नमस्कार, सोनाली किचनमध्ये खूप मनापासून स्वागत. आज आपण गावाकडच्या पद्धतीने गावरान चवीचं हिरव्या वाटणातील खारं वांगं कसं बनवायचं ते पाहणार आहोत. सर्वप्रथम गॅसवरती कढई ठेवायची, त्यामध्ये आपल्या आवडीनुसार मिरच्या घालायच्या आणि डाग पडेपर्यंत तेल टाकून छान भाजून घ्यायच्या. मिरची छान भाजल्यानंतर भरपूर साऱ्या लसणाच्या पाकळ्या घालायच्या. 1 मिनिटभर छान परतायचे, त्यानंतर काढून घ्यायचे. त्याच कढईमध्ये अर्धी वाटी शेंगदाणे हे छान डाग पडेपर्यंत भाजून घ्यावे. शेंगदाणे छान भाजले आहेत, तेही आता काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर 4 चमचे किसलेले सुके खोबरे त्यामध्ये घालायचे आणि मंद आचेवर छान भाजून घ्यावे. भाजलेल्या साहित्यावरती 1 इंच आल्याचा तुकडा घालायचा, कोथिंबीर घालायची, मिक्सरला छान फिरवून घ्यायचे. शेंगदाणेही मी बारीक करून घेतलेले आहेत. त्यावरती पाव चमचा हळद घालायची, चवीनुसार मीठ घालायचे. सर्व साहित्य हाताने छान मिक्स करून घ्यायचे. इथे मी वांगी कट करून पाण्यामध्ये ठेवले आहेत. ते सर्व वांगी आता या ताटामध्ये काढून वांगीमध्ये सारण भरून घ्यायचे आहे. वांगीमध्ये सारण भरून झालेले आहे. गॅसवरती कढई ठेवायची, त्यामध्ये 2 पळी तेल घालायचे. तेल छान गरम झाल्यानंतर मोहरी घालायची, जिरे घालायचे, कढीपत्ता घालायचा. हे छान परतल्यानंतर हे सारण भरून घेतलेली वांगी घालायची. वांगी 1 ते 2 मिनिट मीडियम गॅसवरती छान परतून घ्यावी. वांगी छान परतलेली आहेत. सारणामध्ये थोडेसे पाणी घालून ते सारण वांगीवरती घालायचे आणि मिक्स करून घ्यायचे. वांगी छान परतल्यानंतर भाजी कितपत पातळ पाहिजे त्यानुसार त्यामध्ये गरम पाणी घालावे आणि मीडियम गॅसवरती भाजीला उकळी काढून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिट छान भाजी उकळवून घ्यायची. भाजी जर जास्ती पातळ झाली असेल तर त्यामध्ये भाजलेले शेंगदाण्याचे कूट घालायचे. झाकण ठेवून वांगी छान शिजवून घ्यायची आहेत. वांगी छान मऊसर शिजले आहेत. यावरती कोथिंबीर घालावी आणि हलक्या हाताने मिक्स करून घ्यावे. गॅस बंद करायचा आहे. खारं वांगं तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.